बोल नाना. हो, मी इथेच होते. मी तोंडाला स्कार्फ बांधलं आहे. तिचं बोलणं ऐकून रुद्र गोंधळला. या नानासोबत कशा बोलत आहेत? तिची उंची आणि बांधा पाहून त्याने संशयाने तिच्याकडे पाहिलं. शौर्य तुझ्यासोबत आहे का? नानाच्या प्रश्नावर ओवीने उत्तर दिलं, नाही, शौर्य माझ्यासोबत नाही. शौर्य? म्हणजे या ओवी? कृष्ण रुद्रला आश्चर्याचा धक्का बसलेला. त्या धक्क्यातच त्याने त्याची बाईक साईडला लावली. नाना डोक्यावर हात मारत बोलला, तू तोंडावरचा स्कार्फ का काढला नाहीस? असंच. म्हणजे अं. ओवीजवळ याचं उत्तर नव्हतं. तो मला ओरडत होता आणि त्याचा राग पाहून तू घाबरलीस, बरोबर? नानाने अंदाज लावला आणि ओवीने संमती दर्शवली. हो, असंच काहीसं. नाना डोक्याला हात लावून आंब्याच्या झाडाखाली खाटेवर बसला आणि ओवीला आग्रह करत बोलला, उद्या तुमचं लग्न आहे ओवी. योगायोग बघ, तुम्ही आज भेटलात. असं सगळ्यांसोबत नाही होत. आता भेटलाच आहात तर बोलून घ्या. ओवी गोंधळून बोलली, काय बोलू? ओवी, नाना वैतागून बोलला. ओवी, तू अशी भित्री भागूबाई आणि तो तसा रागीट. कसं होणार तुमचं? तुलासुद्धा आरेला कारे करायला हवं आता. नाना. ओवी तोंड पाडून बोलली. नाना तिला समजावत होता, त्याला घाबरायला तो पण माणूसच आहे ना? आम्ही बघ कोणीच नाही घाबरत त्याला. रुद्रचं मगाचचं बोलणं आठवून ओवी बारीक चेहरा करून बोलली, पण मला भीती वाटते. उद्या लग्न आहे. आज भेटलात तर बोलायचं, गप्पा मारायच्या. सोडून याचं भलतंच चालू आहे. देवा, तूच सांभाळ रे बाबा. नाना वैतागून मनातच बोलला. मला नाही जमणार. ओवी तोंड पाडून बोलली आणि आश्चर्याने तिचे डोळे मोठे झाले. तिच्यासमोर चार पावलावर रुद्र हाताची घडी घालून त्याच्याकडे तिच्याकडे पाहत होता. त्याला पाहताच ओवी गोंधळली. तिचा भीतीचा पाढा एकसारखा चालू होता. तिचा स्वभाव माहिती असल्यामुळे शेवटी नाना माघार घेत बोलला, बरं बाई, पण रुद्र कुठे आहे आता? ओवीकडून त्याला कोणतंच उत्तर गेलं नाही. रेंज प्रॉब्लेममुळे तिने ऐकलं नसेल हा विचार करून त्याने पुन्हा विचारलं, अगं पण रुद्र आहे कुठे? मोबाईल कानाला असूनदेखील नाना काय बोलतोय हे तिला ऐकू येईना. समोर रुद्र होता. त्याची रोखलेली नजर होती. ओवी आश्चर्य, भीती, घाबरणं बावरणं सगळ्या संमिश्र भावनांनी पुटपुटली, हे असं का पाहतात? तिचं बोलणं नानाने ऐकलं आणि त्याला आनंद झाला. तो हसतच बोलला, रुद्र आला वाटतं. बघ त्यानेच ओळखलं तुला. आता मी निश्चिंत झालो. ठेवते फोन.
नानाने फोन ठेवला तरी ओवी कानाला फोन लावून बावरल्यासारखी तशीच उभी होती. मगापासून रुद्र तिच्या कॉल ठेवण्याची वाट पाहत होता. तिच्याकडे पाहताना तो स्वतःशीच विचार करत होता. तिचं बऱ्यापैकी उंची, तोच बारीक बांधा बघून मला संशय कसा आला नाही या त्यात असतील. स्वतःचाच विचार मान हलवली. उंची आणि बांधा किती जणींचा असेल त्यांना पाहून याच आहेत असा कसा अंदाज लावणार? पण डोळे, श्या, च्यामारी. डोळे बघून ओळखायला मी काय हा हा आहे का? त्याच्या स्वभावासारखा विचार करत त्याने पुन्हा मान हलवली. मी ओळखलं नाही. पण या या तर समोर होत्या. यांनी साधी ओळख दाखवली नाही. या विचारासोबत त्याचा मूड ऑफ झाला जो आधीच ठीक नव्हता. तिच्या अशा वागण्याचा राटासोबत कुठेतरी वाईटसुद्धा वाटलं. कॉलवर बोलणं बंद झालं तरीसुद्धा दोन मिनिटं तो थांबलेला आणि ओवी चोरी पकडली गेली या भीतीने बावरून मोबाईल कानाला लावून तशीच त्याच्याकडे बघत होती. कॉल कट झाला हे लक्षात आल्यावर रुद्र एक पाऊल पुढे येत बोलला, तुम्ही तुम्ही आहात? ओवीने बावरून इकडे तिकडे बघत मोबाईल पर्समध्ये ठेवत हो नाही हो नाही अशी मान हलवली. रुद्र तिच्याकडे रोखून बघत बोलला, अजूनही पसंत? त्याच्या चढलेल्या आवाजाने ती दचकली. तो आपसुकच वरच्या पट्टीत बोलला, म्हणजे अजूनही तुम्ही तुम्ही नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला? खांद्यावरचा पदर घाबरून हाताच्या मुठीत घट्ट पकडून ओवीने वरून खाली मान हलवली. घाबरून तिचे श्वास आपोआप वाढले. त्याने नजर रोखून विचारलं, तुम्ही का सांगितलं नाही की तुम्ही आहात? सखी पुरती गोंधळली. ती घाबरून इकडे तिकडे ओवी पुरती गोंधळली. ती इकडे तिकडे बघत कशीतरी बोलली, ते ते. बोलताना त्याच्यातील शिक्षकाचा आवाज पुन्हा वाढला, काय ते? त्याच्या पुढे चौदाकडी येत नाही? ते आवाजाखा त्याच्या आवाजाला ओवी घाबरली. ती खाली बघत गळ्यात नसलेल्या लॉकेटला चाचपडत तिच्या रुद्राला देवाला साद घालत होती. रुद्र, देवा मला भीती वाटतेय, देवा मला भीती वाटतेय. पुन्हा तिच्या डोळ्यांची उघडझाप व्हायला लागली. नजर इकडे तिकडे धावू लागली. कपाळावर हलकीशी आठी आली. तिच्याकडे पाहताना ती पुन्हा घाबरलीय हे त्याच्या लक्षात आलं आणि तो काहीच न बोलता तिरपा उभा राहिला. खिशात हात घालून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना पाहू लागला. दोन मिनिटांनी मिळालेल्या शांततेमुळे तिचा जीव थाऱ्यावर आला. तिने भीत भीत हिंमत करून त्याच्याकडे तिरप्या नजरेनं पाहिले. तो अजूनही दोन पावलावर उभा होता. पण तिरपा उभा होता. खिशात हात घालून त्याला समोर बघताना पाहून तो तिच्यावर रागावलाय असा तिचा अंदाज गेला आणि तिचा चेहरा उतरला.
माझी चुकी झाली. ओळख लपवायला नको होती. ती मनातच बोलली. यांनी मला ओळखल्यावर लगेच आले. आणि मी इतका वेळ ते समोर असून सुद्धा एका शब्दानेही बोलले नाही. तिचं मन तिलाच खाऊ लागलं. समोर असून सुद्धा ओवीने ओळख दाखवली नाही या गोष्टीचं रुद्रला जरा वाईटच वाटलं. पुण्याची माणसं अशीच असतात. त्यांना दुसऱ्यांच्या भावनांशी किंमत नसते. जाऊ दे मला काय. तो ओवीवर मनातच नाराज होता. ओवी स्वतःची चूक मान्य करून अपराधीपणाने बोलली, माझं चुकलं. तो समोर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना पाहत तिच्याकडे बघायचं टाळत होता. काही चुकलं नाहीये. मी समोर आल्यावर मला ओळख दाखवण्यासाठी मी कोणी बॅरिस्टर नाही. ती जाग्यावरूनच रिक्वेस्ट करत बोलली, प्लीज रागावू नका. मला राग येत नाही. तो समोर बघतच त्याच्या वरच्या सुरात बोलला. ओवीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि अशी मान हलवली पण तिची हिंमत झाली नाही बोलायला. तुम्हाला राग येतो. तुम्हाला खूप राग येतो. रुद्रने मान तिरपी करून तिच्याकडे पाहिलं आणि त्याच सुरात बोलला, मला राग येतो? उत्तर माहीत असून देखील त्याच्या विरोधात बोलून त्याचा पारा अजून तिला वाढवायचा नव्हता आणि तिच्या विरुद्ध विरोधात बोलण्याची तिची हिंमतसुद्धा नव्हती. ती नाही अशी मान हलवत पटकन बोलली, नाही, तुम्हाला अजिबात राग येत नाही. नाराजीत समोर बघत रुद्र कुरकुरला, माहिती आहे मला. तिने हुंकारून पुन्हा त्याला दुजोरा दिला. त्याला तिची पहिली भेट आठवली. त्या दिवशी सुद्धा ह्याच होत्या. विचारू? जाऊ दे मला काय. मनात बोलतच त्याने एक सुस्कारा टाकला. इतका वेळ समोर असून सुद्धा साधी ओळख दाखवली नाही. पुन्हा त्याच्या मनात तेच आलं आणि पुन्हा मनात कुठेतरी काहीतरी सळलं. तो तिच्यावर रागावला हे बघून तिला टेन्शन आलं. ती त्याच्या डाव्या बाजूला पुढे येत बोलली, तुम्हाला दाखवायचा माझा हेतू नव्हता खरंच. दुखवायचा माझा हेतू नव्हता खरंच. इतका वेळ समोर असून सुद्धा साधी ओळख दाखवली नाही. हं. पुन्हा त्याच्या मनात तेच आलं आणि त्याने मान उजव्या बाजूला फिरवली. तो खूप रागावलाय या विचाराने ओवी बिचारा करून त्याच्या मागून उजव्या बाजूला येऊन उभी राहिली आणि पोटतिडकीने बोलली, मगाशी तुम्ही अचानक समोर आला. त्यामुळे त्यामुळे तुमच्यासोबत कसं वागायचं हे कळलंच नाही. तो समोर बघून तिरकसपणे बोलला, ओळख दाखवायला बोलावंच लागत नाही. स्कार्फ काढला असता ओळख पटली असती. पण जाऊ द्या, मला ओळख दाखवायला मी कोणी बॅरिस्टर नाही. ती डोक्याचा स्कार्फ काढत टेन्शनमध्ये बोलली, मी मी खरंच मनापासून सॉरी. सांगितलं ना नका बोलू सॉरी.
तिचं सारखं सॉरी ऐकून तो वैतागून बोलला. पण तिचं स्कार्फ काढताना पाहून त्याची बोलण्याची टोन आपोआप संथ झाली. कानापासून स्कार्फ वेगळा करताना अचानक दिसलेला तिचा चेहरा तो दोन सेकंद पाहत राहिला. मग त्याने लगेच नजर हटवली. तिने चेहऱ्यावरचा स्कार्फ सोडून हातात घेतला फिकट पिंक कलरची साडी. एवढा वेळ त्याच्या लक्षात आलं नाही की मगापासून तिच्या खांद्यावरचा पदर जराही टळला नव्हता. त्याने रस्त्यावर इकडेतिकडे नजर फिरवली. गावच्या बायकासुद्धा हवेवर पदर उडवत चालत होत्या आणि ओवी खांद्यावर पदर घेऊन अपराधीपणे खाली बघत त्याच्यासमोर उभी होती. गौरीला बघण्याची सवय त्याच्या नजरेला असल्यामुळे त्याची नजर तिच्यावरून हलकीशी फिरली. कानात छोटेसे फुलं, बाकी अंगावर काही नव्हतं. खांद्यावरून पदर असला तरी तिचा गळा त्याला पुन्हा खूप भकास वाटला. चेहरा एखाद्या लहान मुलीसारखा नाजूक, स्वच्छ, पण चेहऱ्यावर टिकली नव्हती की एखादी तीळसुद्धा नव्हती. केसांची घट्ट वेणी बांधलेली. खांद्यावरच्या पदराच्या टोकाने ती बोटाला पिंगा घालत बघत उभी होती. तिच्यावरून नजर हटवतच तो सहज मनात बोलून गेला, नेहमी अशाच असतात वाटतं. ती इतकी साधी गबाळी राहूनसुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या कुरकुरीत नजरा तिथून जाताना तिच्याकडे पाहताना काही सेकंद संथ होऊन होत्या. त्या वेडीला ठाऊक नव्हतं, सौंदर्य झाकून झाकता येत नाही, लपवून लपवता येत नाही. मग ते मनाचं असो वा शरीराचं, ते अत्तराच्या सुगंधासारखं दरवळतं आणि सुगंधाचा मागोवा घ्यायला भाग पाडतं. खाय बाबू, प्यायला दे ना चले खाय.